आम्ही गवळी कुळातले आहोत.
बरोबर.
अ, श्रीकृष्णाचा जन्म, श्रीकृष्णाचं बालपण.
तर मला मलबार हिलची आठवण का होते माहिती आहे?
हम्म.
तुमच्या सर्व बंगलेच बंगले आहेत. हा समोर कल्पेशचा बंधू इकडे, इकडे महाडिक लोकांना.
<laughs> हा.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आजच्या माझ्या चॅनलच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. सध्या मी गावाकडेच आहे आणि गावाकडे असल्यामुळे आज गावातली जी घरं आहेत आणि गावात आमचे लग्न सुद्धा आहेत. तर आज गावाकडे आमचे गावचे सभासद आहेत मंडळ, त्यांनी गावी नवीन घर बांधलेलं आहे आणि त्यांच्या घराचं घर दाखवायचं कारण एकच आहे की अशा हे जे घर बांधलेलं आहे आपल्या आमच्या गावाकडे, घराचं नाव आहे विश्रांती, श्री सद्गुरु कृपा विश्रांती.
तुमचं नाव पहिलं सांगा.
आणि हेच आहेत आमचे सुनील खेडेकर साहेब आणि त्यांच्या धर्मपत्नी. नाव सांगा काकी.
नमस्कार, मी सौ सोनाली सुनील खेडेकर आणि
हा, अच्छा. हम्म हम्म हम्म.
श्री सुनील लक्ष्मण खेडेकर.
कधी घर झालं तुमचं हे? तरी पण वर्ष व्हायला आला ना?
खर तर हे घर ह्याचं जे बांधकाम आम्ही करायचं स्वप्न बघितलं होतं ते दोन हजार चार साली ह्याचं फाउंडेशन झालेलं होतं.
हा. हम्म हम्म. चार साली, बरोबर बरोबर. हा हा.
पण ते तीस वीस वर्षांनी हे वास्तू उभ्या उभी राहिली दोन हजार चोवीस साली.
हो, म्हणजे प्लॅन करत गेला पुढे पुढे, कधी बांधायचं कधी बांधायचं.
हा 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 म्हणजे खरं जमत नव्हतं, पण दोन हजार चोवीस साली ही वास्तू उभी राहिली आणि हे विश्रांती नावाचं श्री सद्गुरु कृपेने हे विश्रांती निवास इथे निर्माण झालं.
बरोबर. हम्म हम्म हम्म. सुरू उभी राहिली, बरोबर. हा हा. आणि माझं म्हणणं असं, आपण घराची सुरुवात बघूया. हा बाहेरचा पटांगण इकडे, हा पूर्ण आणि हा गेट आहे, एंट्री आहे घराची पूर्ण इकडे.
हम्म.
हा घराचा भाग आहे. आणि सर्व मॅनेजमेंट म्हणा गेलं तर आमचे माझे म्हणजे वडिलांचे मावसभाऊ आहेत ते सुने काका आणि आमचे काकी आहेत त्या, त्यांनी हा पूर्ण मॅनेजमेंट करून कंटिन्यू फेऱ्या मारल्या. दोघे पण गव्हर्नमेंटला जॉब करतात, काकी प्रायव्हेटला आहेत आणि काका गव्हर्नमेंट एल I C मध्ये आहेत ना. तर त्यांचं पूर्ण आहे, त्यांनी पूर्ण म्हणजे फेऱ्या मारून मारून गावाकडे येऊन, त्यांचा मोठा मुलगा अमेरिकेत असतो सध्या आणि छोटा काका ह्याच्यामध्ये आहे ना, हा ह्याच्यामध्ये बँगलोरमध्ये
हा, बँगलोरला आहे.
फिजिओथेरपिस्ट आहे डॉक्टर.
फिजिओथेरपीमध्ये. चला आपण पुढचा घराचा भाग बघूया. घराची पडवी इकडे समोरच आहे. चला पुढे काकी.
खरं तर घरापुढे एक बगीचा असावा हे माझं स्वप्न होतं आणि एक दारात माझ्या अंगणात एक प्राजक्ताचं झाड पाहिजे.
हम्म बरोबर. हम्म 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 हम्म. कोणतं झाड आहे तिकडे?
तर हे प्राजक्ताचं झाड इथे लावलं, तर गेल्या वर्षी लावलेलं आणि आता एक छान मोठं झाड झालं, त्याला फुलं पण आलेली आहेत.
अच्छा अच्छा अच्छा. हा बरोबर. हम्म हम्म हम्म.
एक मधुमालतीचं वेल आहे, हे पण इथे बघा जास्वंदीचं फुल.
हा हा. जास्वंद मस्त झाड लावलं तुम्ही.
म्हणजे
म्हणजे तुम्हाला झाडांची आवड आहे याच्यामध्ये म्हणा गेलं.
हा झाडांची आवड आहे आणि घरापुढे माझ्या झाडं पाहिजेत.
बरोबर. हम्म हम्म हम्म.
आणि खरंच ही इथली माती इतकी सुंदर आहे ना की तिथले सगळी झाडं छान रुजली आहेत आणि खूपच छान.
सुंदर आहे, सुंदर आहे. मी असं ऐकलंय की तुम्हाला तुम्हाला जागा तुमच्या सासूबाईंनी गिफ्ट दिलेली.
हो, हे ते सांगायचंच आहे तुम्हाला आहे की हे घर हे नुसतं असं नाहीये की माझ्या चुलत सासूबाई अ त्यांनी ही आम्हाला ते विठाबाई हा यांनी हे आम्हाला जागा दिली होती घर बांधण्यासाठी वीस वर्षापूर्वी.
<laughs> हा? अच्छा अच्छा अच्छा. हा हा हा. अच्छा. नाव नाव सांगा. विटा आहे, विठाबाई ना खेडेकर. हम्म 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 हम्म. बरोबर.
आणि
ते पहिलं हे होतं.
हम्म
माझ्या आईचं स्वप्न होतं आपलं गावी एक घर असावं, कारण माझ्या माहेरून घर नाहीये, आम्हाला गाव नाहीये, त्याच्यामुळे एक गावी घर असावं हे आमचं स्वप्न होतं.
हम्म. घर असावं. हा बरोबर. गाव नाही, गाव. बरोबर. हम्म.
आणि माझ्या सासूबाई शांतीबाई यांनी हा मग ते विश्रांती या नावाचं ते ते आहे की वी म्हणजे विठाबाई, अ आणि शेवटी शांतीबाई म्हणजे आजच्या माझ्या सख्या सासूबाई आणि माझ्या आई उषाबाई, ह्या तिघीं आजींचा आशीर्वाद म्हणून ह्या घर झालेलं आहे.
चला घ्या, चालेल. हम्म हम्म. शांतीबाई, बरोबर. म्हणजे वी वरून विठाबाई आणि श वरून शांतीबाई. अच्छा. हा हो. शांती म्हणा. हा. सख्या सास उषाबाई. हा. <laughs> बरं बरं घर झालेलं आहे.
त्यामुळे त्या घराचं नाव विश्रांती असं ठेवलं.
चला आपण आता पुढे घराचं प्लॅनिंग बघूया. घर असं बनलंय. ही घराची पडवी आहे सुरुवातीला.
या
हम्म. मस्त. तुम्ही सांगत जावा पुढे पुढे. ही घराची पडवी आहे ना सुरुवातीला.
या
हम्म बस बस चला. हम्म घराची पडवी आहे सुरुवात.
तर अशा ह्या विश्रांती निवास मध्ये आपला स्वागत आहे दोघांचंही.
हम्म हम्म हम्म. स्वागत आहे. धन्यवाद तुम्हाला मला ही संधी दिल्याबद्दल, छोट्या व्हिडिओ बद्दल.
या.
आणि मी छोटा मी नवीनच युट्यूबर आहे. सध्या मला तीन महिने झालेले आहेत युट्यूब व्हिडिओ बनवून. चला, हा हॉल आहे इकडे सुरुवातीला.
घरात प्रवेश करताच पहिल्यांदा तुम्हाला ईशान्य दिशेला आमचं देवघर दिसेल, जिथे हा, इथे देवाला वाहिलेली फुलं ही आमच्या बगीच्यातलीच आहेत.
हम्म हम्म. मस्त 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 सुंदर. अच्छा, आपले कुलदैवत ना? हा, भगवान श्रीकृष्ण इकडे. मस्त. हा, सुंदर असं बनवलंय.
सुंदर.
पुढे
आणि एक असा प्रशस्त हॉल आम्ही घराला दिलेला आहे की जेणेकरून माझ्या मिस्टरांना गावची आवड आहे, त्यांची मित्रमंडळी भरपूर आहेत, ते सगळेजण ऐसपैस बसू शकतात, गप्पा गोष्टी करू शकतात त्यासाठी.
सांगा जरा. बरोबर. हम्म हम्म. बसू शकतो, बरोबर. हम्म. भगवान श्रीकृष्ण इकडे आहेत. आपण आपल्या समाजातले यादव कुलाचे, गवळी समाजामध्ये असल्यामुळे.
हा, गवळी समाजाचा आम्ही आहोत आणि श्रीकृष्णाचाच आशीर्वाद आहे आमच्या इथे.
हा. हम्म हम्म. छत्रपती शिवाजी महाराज पण ठेवले आहेत इकडे.
हो, त्यामुळे बाळकृष्णाचाही फोटो फ्रेम आणि जे आमच्या बदलापूरच्या घरात होतं त्या घराची आठवण म्हणून आम्ही ते ते हे केलेलं आहे.
ठीक आहे. हम्म हम्म. बरोबर. आठवण ठेवलं इकडे. अच्छा. हं. इकडे किचन आहे ना या साईडला? हम्म.
हा, इथे आमचं स्वयंपाकघर आहे आणि हे पण आम्ही प्रशस्त बांधलेलं आहे की जेणेकरून जे मुंबईला आपल्याला नाही मिळत, छोट्याशा घरात वावरावं लागतं, ते जरा पसारा आहे, कारण आलो तर आम्ही सगळं ते हे असतं, पण मन मोकळेपणाने किती लोकांनी येऊन करावं असं एक स्वयंपाकघर इथे झालेलं आहे.
स्वयंपाकघर आहे. सुंदर. हम्म हम्म. बरोबर. जागा भेटत नाही. हा. हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. बनवलेलं आहे, बरोबर. चला इकडचे हॉल बघूया. नाही सॉरी, बेडरूम बघूया इकडे. हा इकडे मास्टर बेडरूम आहे साईडला, राईटला हा मास्टर बेडरूम.
हा, इथे मास्टर बेडरूम आहे की जेणेकरून जे घरातला महिला वर्ग असतो त्यांना कुठल्याही प्रकारची अडचण न होता त्यांना आली तर हा ते एक गावचं आणि मुंबईचं आधुनिक ह्या दोन्ही याचं कॉम्बिनेशन करून आम्ही हे घर बांधलेलं आहे.
हम्म हम्म हम्म. सुंदर पण. बरोबर. आणि जर तुमची पाहुणी माणसं आली तर त्यांच्यासाठी म्हणजे बॉम्बे टाईपच बनवलं तुम्ही लोक. बरोबर. हम्म. कॉम्बिनेशन केलेलं आहे. म्हणजे प्लॅन तुम्हीच केला ना सर्व घर बांधायचं?
हो हो हो.
म्हणजे इंजिनिअरची गरज लागलीच नाही.
हा, नाही आम्ही हे घेतलं, आर्किटेक्टचा सल्ला घेतला, प्लॅन आम्ही दिला होता, फक्त मेजरमेंट आर्किटेक्ट करून करून
<laughs> हा, आर्किटेक्ट घेतलं. हा हा एक बेडरूम आहे सिंगल. बरोबर. हम्म. तर पाठचा बघू, नंतर वर जाऊया सेकंड माल्यावर. ठीक आहे. ही पडवी आहे ना घराला लास्ट?
ही मागची पडवी आहे घराची, जिथे जेव्हा कार्यक्रम असतात तेव्हा स्वयंपाक वगैरे पण करू शकतो.
हम्म हम्म. जॉईंट बाथरूम दिलं, common bathroom bathroom दिलं.
आणि इथे एक common bathroom, Indian toilet दिलेलं आहे.
हा पाठचा भाग आहे इकडे. हा वरून बघूया आपण. वर जाऊया चला. अशी कोकणात घरं बनणं म्हणजे हा पाहिलं, हे हे बेडरूम पाहिलं आपण. वरचा भाग बघूया. डोर बंद करा हवा तो आला तर. चला काकी पुढे, तुम्ही पुढे चला.
हा जिना पण आम्ही वास्तुशास्त्रानुसार
मस्त हो, बांधलेलं आहे.
बांधलेला आहे की आणि ते फुटलाइट्स पण दिलेले आहेत की जेणेकरून रात्रीच्या वेळेस फारच सुंदर दिसतं.
हम्म हम्म हम्म. मस्त आहे. हम्म. हो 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 छान.
ते डेकोरेशन म्हणून ह्या माळा पण सोडल्यात.
हो.
हॉल तर एकदम गावात असं कुठं हॉल ना म्हणा गेलं तर.
या.
<laughs> सुंदर हॉल बांधलाय खरंच, एकदम गावाच्या बाहेर. चला सांगा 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 सांगा.
आणि जे मी तुम्हाला सांगितलं खाली ज्यांच्या कृपेने ही वास्तू झालेली आहे, माझे सासू सासरे, माझ्या चुलत सासूबाई आणि माझे आई बाबा, यांना यांच्या इथे हे केलेलं
बरोबर बरोबर. हा हा बरोबर. हे ते तुमचे सासरे ना पहिले?
आहे. ते सासू सासरे, हा विटा आई बाबा, हा त्यांच्या आशीर्वादानेच हे झालं.
हा, लेफ्टला आहे मध्ये ते विटात आहे, विठाबाई. हे तुमचे आई बाप्पा इकडचे राईटला आहेत. ओके, त्यांच्या आशीर्वाद तुमच्या पाठी. बस तुम्हाला मानलं पाहिजे, दोघे आई बाप्पा तुम्ही सांभाळताय. चला, ही पेंटिंग आपल्या ह्यानी काढली का?
एक मिनिट एक मिनिट, ह्या पेंटिंगचं मी तुम्हाला एक पेंटिंगचं मी तुम्हाला सांगेन की ते स्टूल जर बघा,
या तुम्ही या तुम्ही या सांगा काकी. हा चालेल, बोला बोला.
हे सुंदर पेंटिंग्स माझ्या बहिणीने केलेले आहेत आणि तिथून आपण सुरुवात करू.
असं सांगत जावा, सांगत जावा. हा या इथून इथून इथून.
हे बघा, पहिले एक मिनिट.
हम्म
आता आम्ही गवळी कुळातले आहोत.
बरोबर.
श्रीकृष्णाचा जन्म, श्रीकृष्णाचं बालपण आणि श्रीकृष्णाचं तारुण्यपण ह्या हे आम्ही ह्या भित्तिचित्रातनं दाखवण्याचा प्रयत्न केलेला.
बाल तारुण्य पण दाखवले. म्हणजे हा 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 म्हणजे बालपण आहे ना, जन्म आहे, जन्म असतो बरोबर.
हा, जेव्हा श्रीकृष्णाचा जन्म झाला तेव्हा ते कारागृहात होते.
हा बरोबर.
हा दरवाजा एक प्रकारचा कारागृह आहे आणि हा असं कारागृहात जेव्हा अ बाहेर आले ते, हा की हा
Yes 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 yes. हा हा आता मला ऐकून अंगात थोडे शारे आले. हे म्हणजे मला समजलं ना, आम्ही घर बघतोय पण नक्की घराची रचना कशी आज मला माहिती पडली. हा जेलचा दरवाजा दाखवलेला आज मला माहिती पडला.
हा जेलचा दरवाजा दाखवलेला आहे.
मी गावातला असो मला माहिती नाही. चला तुम्ही सांगा, हे पण सुरुवात कशी होती?
<laughs> आणि ज्यावेळेस श्रीकृष्णाचा जन्म झाला अष्टमीला, त्यावेळेस भयंकर वादळ होतं आणि यमुनेला पूर आलेला होता आणि त्या पुरातून वसुदेवाने श्रीकृष्णाला डोक्यावर टोपलीत घेऊन आणि शेषनागाने फणा काढून त्याचं रक्षण केलेलं आहे.
हम्म हा वादळ होतं बरोबर, दाखवायला बरोबर. हम्म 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 डोक्यावर घेतलं बरोबर. फणाकडून रक्षण केलं.
आणि तसा तो श्रीकृष्ण आलेला आहे गोकुळात.
हम्म गोकुळामध्ये आलेला आहे.
इथे गोकुळ दाखवलेलं आहे.
मथुरे हा दाखवलेला मस्त, खूप छान.
हा, आणि ह्या गोकुळात ही यशोदा त्या कृष्णाच्या मागे धावतेय आणि त्याला लोणी भरवण्यासाठी, हा हा त्याला लोणी भरवण्यासाठी ती धावते.
यशोदा, अच्छा, त्याला त्याचे लाड करण्यासाठी, लाड पुरे करण्यासाठी.
पण त्या श्रीकृष्णाचं सगळं मन आहे ना ते गाई वासरात आहे आणि तो मग ते जे लोणी त्याच्या वाटणीच ते तो गाईला द्यायला हे करतोय की म्हणतोय की हे तिला मिळालं पाहिजे असं.
गाई वाचा मध्ये बरोबर. हम्म बरोबर. हम्म हा समजलं.
आणि ती गाय आहे ना ती म्हणते माझ्या वासराला मिळालं.
वाचा नाही म्हणजे दोन्ही आई अडकलेल्या आहेत आपल्या मुलांसाठी, आपल्या बालकांसाठी.
हा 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 पण हा तर असं ह्या चित्राचं जे चित्र माझ्या बहिणीने हे चित्र रेखाटलेलं आहे.
बरोबर. ती पण आई, ही पण आई आहे. वर्णन आहे बरोबर. तुमची सख्खी बहीण ना?
हो, माझी सख्खी बहीण जयश्री महाडिक, तिने हे केलेलं आहे आणि तिची जी भावना ह्या चित्राबद्दल ही होती, हा ती मांडलेली आहे.
मस्त आर्टिस्ट आहे, मस्त. तिने मांडलेली आहे तिने भावना. हम्म
तर हे असं लोणी पण इथे वाहत आहे.
चला आता शेवटचा तिकडं झालाय. कृष्णाचा
आणि जेव्हा आता श्रीकृष्ण मोठा झाला, तारुण्यात आलेला आहे, तेव्हा तो राधेसमवेत अ झुल्यावर, वनात झुल्यावर झुलतोय की त्याच्या जे प्रेमलीला आहेत किंवा काय आहेत हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला.
मोठा झाला तारुण्यात, तारुण्यामध्ये. हम्म हम्म बोला त्याच्यानंतर पुढे. बरोबर, मस्त दाखवलं पेंटिंगला. तर मी पण छोटासा आर्टिस्ट आहे, पण एवढं मी नाही बोलू शकत, प्रयत्न करेन पुढे पुढे बनवायचा.
<laughs>
चला आपण आता एक पाठचा भाग बघूया इकडचा, पडवीचा, हा वरचा भाग आहे ना पडवीचा.
हा आणि
आणि मी सांगू तुम्हाला आपल्या गावाचं वैशिष्ट्य काय.
सांगू तुम्हाला एक छोटासा वैशिष्ट्य गावाचं का आपल्या आपल्या गावामध्ये नाही कशी एक घर आहे, दोन घरं अशी आहेत.
हा हा
वरच्या आळीमध्ये पण महेश महाडिकचं लास्ट घर आहे आणि खालच्या आळीमध्ये पण महाडिक आहेत. आपल्या गावाचं वैशिष्ट्य अजून टिकून राहिले ते. खाली पण महाडिक आहेत, वरती पण महाडिक आहेत.
हा हा
तुम्ही अजून पुढे आहात एक पाऊल, तर खेडेकर तर येतीलच, पण महेश महाडिक आणि खाली ते सुरेश महाडिक आपल्या गावाचं वैशिष्ट्य आहे.
हा हम्म हम्म
ते महाडिक सुरुवात पण महाडिक एंडिंग पण. <laughs> हा पूर्ण गाव यांच्या घराच्या पाठचा भाग आहे.
हा.
आमचा डोंगर आहे, ही आमची धापायली आहे. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं असेलच. काकी एक शेवटचा प्रश्न आहे.
आता आता एक अ, जे घराची रचना करताना माझा एक हे होता हेतू की घराला कुठेही अ, हवा आणि उजेडची कमी पडता कामा नये आणि जे डोंगराचं जे लोकेशन आहे ते तसंच राहू दिलं पाहिजे.
हा बोला, तुम्ही सांगा, तुम्ही सांगा. हा हम्म हम्म कमी पडताना आम्हाला लोकेशन लोकेशन बरोबर बरोबर
त्याकरता हे अर्ध आम्ही टेरेस ठेवलेलं आहे आणि दोन बेडरूम एका साईडला हे केलेले आहेत की जेणेकरून हा, त्यामुळे ही जे तुम्हाला दिसतंय हा डोंगराचा व्ह्यू आणि एक सुंदर हवा.
टॅरेस ठेवलं, एका साईडला ठेवलं. आपण बेडरूम पण बघूया एक. हा हम्म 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 बरोबर. पावसामध्ये तर मजाच असेल ना?
हा, हो, पावसात मजा आहे पण ते पडदे लावावे लागतात.
हम्म. कुठे जायची गरज नाही, महाबळेश्वर कुठे जायची गरज नाही.
इथूनच आम्हाला आमचा खडकीवरचा धबधबा पण दिसतो पावसाळ्यात.
धबधबा दिसतो समोरचा आहे. बरोबर. हम्म
हम्म. तर हा व्ह्यू कुठे जाऊ नये आणि सगळ्यांना इथून म्हणजे आल्हाददायक आणि मन प्रसन्न करणार आहे सगळं हे.
हम्म खरंच खरंच. चला हे बेडरूम दोन बघूया आणि पुढे बघूया. मी असं आम्ही असं ऐकलंय की हा बैठकीसाठी युज करणार आहात काळांधारांनी.
इथे हा इथे पण एक अ, हे केलेलं आहे, अटॅच बाथरूम आहे आणि एक छोटीशी वर टेरेस ठेवलेली आहे आम्ही.
<laughs> अटॅच बाथरूम आहे, वर ठेवलेली आहे. हा सुंदर. बैठकीचा वापर चांगला होईल.
खरं तर बैठकीसाठीच हा मोठा हॉल केलेला आहे.
हा पुढचा हा पुढे बेडरूम आहे ना त्याच्यावरती मग.
हा एक बेडरूम आहे
हा बरोबर.
इकडे एक बेडरूम.
आणि अजून इथे एक आहे.
इकडे एक बेडरूम आहे ना, तो चालेल दाखवा.
म्हणजे अ, कितीही पाहुणे आले तरी त्यांची हा
हा चालेल. हा आले म्हणजे काही एकूण म्हणजे एकूण तीन चार बेडरूम झाले ना, फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ.
ते हा पाहुणे आले तरी त्यांची गैरसोय होता कामा नये
बरोबर.
आणि सगळ्यांना खरं इथे आल्यानंतर विश- खरंच विश्रांती मिळावी <laughs> त्यासाठी तसं हे केलेलं आहे.
छान. म्हणजे नावच नावच तुम्ही ठेवले तर नाव नाव चॉईस करून ठेवले. हम्म.
अतिशय सोपं आणि साधं प्लॅनिंग आहे.
साधा प्लॅन केला आणि समोर पूर्ण गावाचं व्ह्यू का पाठीमागे डोंगराचा व्ह्यू आहे,
फक्त
गावाचं म्हणजे
पूर्ण गावाचं इकडे समोर एकदम. आणि तुमच्या तुमचा भाग मी असं पाहिलं ना तर मला मलबार हिलची आठवण का होते माहिती आहे?
इथून हम्म.
तुमच्या सर्व बंगलेच बंगले आहेत. हा समोर कल्पेचा बंधू इकडे, इकडे महाडिक लोकांचा आहे.
<laughs> हा.
म्हणजे तुमच्या पट्ट्याकडे आलो ना समोर गाड्या पार्किंग.
हम्म.
आता अशी मुश्किल अशी गावं आहेत, गावावर आले.
हा, खरं हं, खरं आम्ही बंगला म्हणून नाही हे केलं, पण ते आता सगळ्यांच्या दृष्टीने तो बंगला हा की अ, सगळ्यांना असं वाटतं की बंगलासारखं वाटतंय.
<laughs> तुमचा बंगला नाहीच आहे, तुमचं घरच आहे. प्रोफेशनल कोकणातील घर असं बांधावं लोकांनी. व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की स्वस्तामध्ये घर बांधायला गेलं तर तुम्ही अशी जागा हवी असेल ना तर तुम्ही हा घर तुम्ही बांधून लोक घर बांधू शकतात. हा मी हा माझा मुद्दा आहे.
हा.
तुमचं घर बघून लोक घर बांधतील, अशी पेंटिंग असावी घरामध्ये. हा एक तुमचा व्हिडिओचं कारण एकच आहे, आपण जर यादव कुलातले आहोत ना तुम्ही अशी पेंटिंग घरामध्ये बनवू शकता आणि त्यांनी मन एकदम हे होतं, प्रसन्न होतं.
हो.
हो.
का की एक शेवटचा लास्टचा प्रश्न दोघांसाठी आहे, घराला किती खर्च आला?
हा. <laughs> साहेबच सांगतील तुम्हाला.
घराला एकूण जवळजवळ अठ्ठावीस हजार अठ्ठावीस लाख ते तीस लाखाच्या आसपास.
तर काका सांगतील त्याला. अठ्ठावीस लाख रुपये लाख रुपये खर्च आला. जर हाच आपण घर मुंबईला घ्यायला गेलो ना three B H K two B H K तर वन सीआरच्या बाहेर असेल
हो हो
हो, आरामात आरामात.
असेल ना, तर त्याच्यापेक्षा मोठा घर भेटलाय बाराशे आणि पंधराशे स्क्वेअर फूट लोड बेरिंगचं बांधलाय, तरी पण एवढा खर्च आला.
हा, तरी आम्ही म्हणजे हा लोड बेरिंगचं बांधलं. आरसीसी झालं असतं तर अजून जास्त झालं असतं.
हा. तुम्हाला दोघांना खूप खूप शुभेच्छा, तुमच्या मुलाबाळांना खूप खूप शुभेच्छा आणि तुमची प्रगती छान हो ह्याच्या पुढे, तुमच्या मुलांची पण प्रगती खूप मोठी हो.
नमस्कार.
आणि मी एवढं सांगेन या व्हिडिओ मार्फत.
या घराचं एकच हे वैशिष्ट्य आहे की गावाशी पण संदिग्ध आहे आणि बाहेरच्या
हा हा
निसर्गाची.
जंगलाशी पण, निसर्गाशी पण हे आहे.
हा, दोन्ही दोन्ही. आणि तुम्हाला जागा म्हणजे ज्याने तुम्हाला जागा दिलेली आहे ना त्यांनी तर खूप मोठे तुमच्यावर हे केले खरंच मान्य खरंच खूप छान.
हो, उपकार आहेत त्यांचे आमच्यावर. आणि घरात येणारा प्रत्येक पाहुणा हा आनंदी होऊनच जातो.
हा हा जात होता. मी तर खूप म्हणजे आपल्या गावात प्रत्येक साहेब तुमचे तुमचे मित्रमंडळी असतील, तुमच्या मैत्रिणी, तुमची मायलू म्हणजे म्हणजे माणसं असतील, ती पण खूप म्हणजे असं मी एकदा पाहिलं ना, आणि लोक विचारतात बाहेरचे लोक की गावात घर बघायला गेला तर साहेबांनी घर बांधलंय म्हणजे तुमच्या फॅमिलीने सुंदर घर आहे.
<laughs> हम्म.
मी भरपूर लोकांना ऐकलं असं की घर हवं असेल ना तर एकदा यांचं गाव जाऊन मुरमाच्या गावात जातो, गोलवाडी गावात जावा, तो घर बघा कसं बांधलंय ते.
<laughs>
पहिला मुद्दा हा असा कोण टॅरेस ठेवत नाही, असं बंद करतो असं आहे.
हम्म.
चला आपण थांबूया ह्या ठिकाणीच. ओके, आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Bye bye.
Thank you so much.
हम्म.
<laughs>
हा पूर्ण घराचा पाठचा भाग आहे, मस्त असं बनवलं घराने. मोठा जो जो परिसर आहे इकडे, अं, घराच्या म्हणजे समोर जर डाव्या बाजूला तिथे उजवा भाग आहे. घराच्या पाठीमागे त्यांनी सुद्धा जागा ठेवलेली आहे. त्या तिकडे मस्त असं एक कंपाऊंड बांधलेलं आहे, इकडे झाडं लावलेली आहेत, झाडांची लागवड केलेली आहे. पूर्ण त्यांना जागा मस्त भेटलेली आहे आणि त्यांनी जागेचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे. शेतात झाडं ही नवीन लागवड झालं त्यांनी केलेलं यावर्षी. शेवगा झाडं इकडे, एक इथे गुलाबाची फुलं आहेत त्या साईडला. पण जागा मॅनेजमेंट करणं त्यांच्या हातामध्ये होतं. आणि सुंदर असं घर बनवलेलं आहे, खूप सुंदर असं जागेचं. थोडा पैसा पण गेला गेला असेल, मागे पुढे झाला असेल, पण खूप आवडलं मला आणि तुम्हाला नक्कीच आवडेल घर हे बघून. असं घर आहे, मस्त आहे. म्हणजे आपण घरं बघतो आता, अशी घरं बांधायला गेलो मुंबईत घ्यायला गेलं तर वन सी आर किंवा पन्नास लाखच्या पुढे. हा एकदम पंचवीस ते अठ्ठावीस लाखाचा घर बनलेला आहे. सामान्य लोकांना परवडणार पण ते होऊ शकतो. आणि व्हिडिओ बनवण्याचं कारण एकच आहे की तुम्ही अशी घरं बघा आणि व्हिडिओ आवडल्यास तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि घर कसं वाटला ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत अशा तुम्हाला व्हिडिओ येत राहील आणि आपण लवकरच असे एक नवीन व्हिडिओ तुम्हाला भेट देऊ. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye and take care.